36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जुन्या वादाच्या कारणावरून शिवीगाळ करत आणि दमदाटी करत धारदार शस्त्राने आरोपीने फिर्यादीच्या हातावर, डोक्यावर वार केले आणि तिथून पळून गेलाय. फिर्यादी राम सदावर्ते यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलाय. या घटनेची माहिती पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांना माहिती होताच त्यांनी आरोपींचा शोध घेण्याच्या गुंडाविरोधी पथकाला आदेश दिले. गुंडाविरोधी पथक आरोपींचा शोध घेण्यास रवाना झाले. आरोपींचा शोध लागला नाही. आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांसमोर एक आव्हान होतं. गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी तांत्रिक आणि मानवी कौशल्य वापरून आरोपी हे सध्या मालेगाव, नाशिक ग्रामीण परिसरात असल्याचं त्यांना समजलं. पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता गुंडाविरोधी पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून आरोपींना मोठ्या शितापीनं ताब्यात घेतलंय. गौरव रामदास साटोटे, वयवर्ष 24, तसेच सौरव रामदास साटोटे, वयवर्ष 21 असं आरोपींचं नाव आहे. पुढील तपासासाठी आरोपींना नाशिक शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. ही उल्लेखनीय कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, तसेच गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, मलंग गुंजाळ, DK Pawar, Rajesh Savkar, Sunil Akade, Pradeep Chavan, Ganesh Nagare, Nitin Gautam, Nivrutti Mali, Suvarna Gaikwad यांनी ही कामगिरी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.